जय हिंद मित्रांनो. तर तुम्ही ज्या गोष्टीची वाट बघत होता, जी की आपली बावीस तेवीसची जी काही पोलीस भरतीचे रिक्त पद आहे, तर त्याचा अहवाल माग <clears throat> मागितला होता, तर तो अहवालही गेला आहे. आणि काही दिवसातच म्हणजे एक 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 मार्च दोन हजार चोवीस रोजी जी काही police bharti आहे तिची ॲड ही नाही का पेपरमध्ये येणार आहे. तर जे जे लोक नाही का या भरतीची वाट बघत होते तर त्यांच्यासाठी खुशखबरी आहे. कारण की नाही का प्रत्येकाचं ज्याने बघितलेलं होतं जे स्वप्न की आपल्याला वर्दी मिळवायची, तर त्याची वर्दी फिक्स होण्याचा दिवस आता आलेला आहे. तर त्यासाठी काही महिने काही दिवस फक्त बाकी आहे. आणि जे लोक इतक्या दिवसापासून नाही का खूप जीव तोडून नाही का मेहनत करत होते, कुठल्याही गोष्टीचा विचार करत नव्हते की हा बाबा ॲड पडल मग आपण तयारी करू मग होईल. आणि कारण नाही का ज्यावेळेस ॲड पडते त्यावेळेस तर सगळेच नाही का प्रॅक्टिस करत राहतात, पण पण <clears throat> practice करायला लागतं, पण जे की ॲड पडेल किंवा नाही पडेल याचा विचार न करता फक्त आपल्याला वर्दी मिळवायची आहे, आपलं जे स्वप्न आहे ते पूर्ण करायचं आहे, त्यासाठी मेहनत घेताय ना, तर त्यांना नाही का फिक्स ह्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला नक्की वर्दी भेटणार म्हणजे भेटणार. कारण की नाही का जो मेहनत करतो ना तर त्याच्या मेहनतीला फळ नक्की भेटतं. तर अशी जी काही आपली पोलीस भरतीची दोन हजार बावीस दोन हजार बावीस तेवीसची जी काही रिक्त पदं आहेत तर त्याची ॲड लवकरच पडणार आहे. तर ती कधी, तर <clears throat> तुम्ही जे काही आता मी स्क्रीनवरती पण ते परिपत्रक लावतो की जे की नाही का एक तीन दोन हजार चोवीस रोजी नाही का जाहिरात देण्याचं ठरवलं आहे असं म्हणजे सांगितले, आदेश केले आहेत, तर लवकरच ती पण ॲड पडेल. तर आता याच्यामध्ये आणखी का काही लोक म्हणतील का हा इलेक्शन येतं आहे मग त्याच्या अगोदर फॉर्म वगैरे भरले जातील आणि इलेक्शन झाल्यानंतर भरती होईल, तर हा कदाचित असं पण होईल, पण तुम्हाला नाही का कालावधी भेटेल आणि एक समोर नाही का डायरेक्शन भेटून जाईल की बाबा हा आपले फॉर्म फिलअप झालेले आहे आणि काही दिवसातच भरती होईल. तर ह्या बाकीच्या जे जे <clears throat> जे काही होणार आहे या गोष्टीचा विचार न करता फक्त आपला नाही का अभ्यास करत राहणं एवढंच एक काम आहे. कारण तसं पण आपण काय करतोय, जर आपलं शिक्षण झालेलं आहे आणि आपण तसंच तर बेरोजगार फिरतोय, पण मग जर आपण प्रॅक्टिस केली, अभ्यास करत राहिलं तर त्याचा फायदा आपल्यालाच होणार आहे. कारण की आज एवढं कॉम्पिटिशन आहे का या कॉम्पिटिशनमध्ये जर आपल्याला टिकायचं आहे तर आपल्याला नाही का कंटिन्युटी खूप महत्त्वाची, सातत्याने अभ्यास करत राहणं, काही तिकडे काही पण हो, सुनामी येऊ, वादळ येऊ, काही पण हो, पण आपला अभ्यास सोडायचा नाही. अभ्यास आणि ग्राउंड नाही का ह्या दोन इतक्या महत्त्वाच्या गोष्टी जर आपल्याला वरती मिळवायची तर ग्राउंड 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 आणि ग्राउंड प्लस लेखी ह्या दोन गोष्टी नाही का जर इक्वल असेल इक्वल असेल तरच आपण नाही का तरच आपण या स्पर्धेमध्ये टिकू, नाहीतर नाही का आपला काही फायदा नाही. जर समजा तुमचं ग्राउंड चांगलं आहे आणि लेखी थोडी <clears throat> कमजोर आहे तरीही तुम्ही नाही का स्पर्धेच्या बाहेर पडता. त्यामुळे नाही का ग्राउंड प्लस लेखी या दोन्हीवरती नाही का फुल फोकस करणं आहे आणि चांगली तयारी करत राहणं आहे.
भ- भरती कधीही हो, फॉर्म जरी आत्ता भरले गेले आणि भरती काही महिन्यानंतर झाली, तसं तुम्ही पेपरचा असो ग्राउंडचा असो रिव्हिजन करत राहा. ग्राउंडला तर कंटिन्यू करतच राहावं लागतं, तेव्हा शिकच त्याचा फायदा आपल्याला होतो. नाहीतर तुम्ही जर एक महिना किंवा पंधरा दिवस जरी गॅप पडला ना ग्राउंडला तर तुम्ही पूर्ण रिवर्स येऊन जाता. त्यामुळे नाही का ग्राउंड पण कंटिन्यू करत राहा, लेखी पण करत राहा. लोकं काय म्हणतील ह्या गोष्टीचा विचार नाही करायचा, आपण फक्त आपलं काम करत राहायचं, कंटिन्यू प्रॅक्टिस करत राहायचं. कारण जे आज नाव ठेवता ना तेच एक दिवस म्हणता की अरे हा यार खरंच मला माहिती होतं तू खूप <coughs> प्रॅक्टिस करत होता, खूप अभ्यास करत होता आणि तुझं झालं, मला माहिती होतं तुझं होणार आहे. तर जे आज नाव ठेवताय ना त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही, फक्त आपलं काम करत राहायचं, अभ्यास करत राहायचं, ग्राउंड करत राहायचं, एक दिवस विजय तुमचा नक्की आहे. तर बस व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच होतं की लवकरच ॲड पडणार आहे आणि ॲड पडणार म्हणजे <clears throat> जे झोपलेले होते ते पण उठतील. पण जे नाही का अगोदरपासून ॲड पडो किंवा नाही पडो, पण मला वर्दी मिळवायची आहे, मी <clears throat> तयारी करत राहणार, प्रॅक्टिस करत राहणार आणि वर्दी मिळवणार, तर त्या लोकांचा नक्कीच विजय होणार आहे. तर <clears throat> अजूनही तुमच्याकडे खूप चांगला चांगल्या प्रकारचा वेळ आहे, तर अभ्यास करत राहा, प्रॅक्टिस करत राहा आणि वर्दी घेऊन <clears throat> यावर्षी वर्दी मिळवा. तर येणाऱ्या भरतीसाठी सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर असंच चांगल्या प्रकारे अभ्यास करत राहा आणि एक दिवस यश तुमच्या तुमचंच असणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.